नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? मजेत ना? आणि असायलाच हवं. इजा आणि मंग्या घरात येताच घरात ऐकू जाईल एवढ्या मोठ्याने धोंडीबा त्यांना आवाज देतो, चला रे पटकन हातपाय धुवून घ्या, नाही तर चहा गारवायचा. मोनिकाने चहाचे चार कप भरले होते. घरात शुकशुकाट पसरला होता. कोणी काहीच बोलत नव्हते. जे ते आपापल्या कामात व्यस्त होते. चार दिवसांनी सीताबाई दुपारच्या वेळेला आली. जनाबाई दळत होती. धोंडीबा बाहेर बाजेवर लोळत पडला होता. दुपारची जेवणं झालेली. उन्हाळ्यात शेताची कामे नसल्याने दुपार अशीच रेंगाळत जायची. मोनिका शिलाई मशीनवरच काम करत बसलेली. शामी मागच्या पडवीत अभ्यास करत बसलेली. जाना झाली वय ग जेवण? सीताबाईने विचारायचं म्हणून विचारलं. वय, एवढ्या उन्हाचं काय काम काढलं? तुमची झाली का जेवण? की आंधळून जेवून बसलोय आता. अजून लय झालं म्हणून म्या शेताला गेलेच नाही. सीताबाईंचं बोलता बोलता घराचं निरीक्षण चालू होतं. असं ना, जनाबाई दळण करण्यात व्यस्त होती की जाणून बुजून करत होती हे सीताबाईला कळायला मार्ग नव्हता. जणे, तुला मोनी काय बोलली का नाही? आयतवाराला म्या इकडे घरी आले होते, तुम्ही दोघं बी नव्हता घरात. नाही बा, काय बी बोलली नाही ती. आम्ही बाजारात गेलेलो, लय दिस झालेलं घरात महिनाभराचा बाजारच भरला नव्हता. मग तो चाना दोघं बी गेलतो आणि तिकून आल्यावर मग घरातलंच आणलेल्या सामानांचा आवरावर करत होतो. बर. सीताबाई जरा वेळ शांत बसली. मग हळूच जनाबाईच्या कानाशी येऊन हळू आवाजात बोलू लागली. बर, म्या काय म्हणते जणे. सीताबाईचे बोलणे न ऐकता जनाबाईने हातानेच थांब म्हणून खुणावले. सीताबाई, मला माहिती तुम्ही इथं कोणत्या कारणानं आला आहात, पण म्या हात जोडते, पुन्ह्यांदा तो इशाय नका काढू. पर तुया लेकीच्या भल्यासाठी तर म्या बोलते, आणि एवढं इपरीत काय घडलंय तर तू असं हात जोडून मला टाळतस ते. आणि मोनीसाठी बी बघू की चांगलं स्थळ, पर शामीसाठी आलेलं स्थळ हातचं जाऊ न ग देऊ. सीताबाई, तुम्हाला मोठी मुलगी असती आणि तुम्ही तिला घरात ठेवून दाखलीचं आधी लगीन लावून दिलं असतं का? आग, पर आता जमाना बदलला आहे. आधी थोरलीचं झालं काय नि धाकटीचं झालं काय, आणि लोकाचं बोलणं काय मनाला लावून घ्यायचं एवढं. हा, पर बदललेल्या जगाला बरा फरक पडतो गोऱ्या आणि काळ्या सावळ्या माणसाचा. जनाबाईंनी सणसणीत टोमणा दिला. पर आता माझ्या बाच्याला तुझी दाखली लेक पसंत पडली, त्याला म्या तरी काय करणार? ते तुमचं तुम्ही निस्तारा, आमचा निर्णय झालाय. पोरीच्या दादानं त्या दिवशीच सांगितलंय, तवा परत परत नका गडे विचारूसा. तुम्हाला माणसापरीस असला पैका लाख मोलाचा, पर आमासनी कळतंय तुम्हाला फकस्त दिसाया देखना माल हवा. आम्ही गरीब आहे म्हणून तुम्ही डायरेक्ट दाखलीला मागणी घातली आणि आम्ही बी देऊ असं ठरवूनच तुम्ही बैठक घातली. कळत नाही वय आमासनी. म्हणजे आम्ही गरीब म्हणून काही आडकाठी न घेता लगेच उठून आमची पोरगी तुमच्या घरी नांदाया द्यायची असं म्हणता वय. एका पोरीला चांगल्या घरी द्यायची आणि दुसरीला जे येईल त्याच्या गळ्यात बांधायची वय. आम्ही गरीब असलो तरी मायबाप आहोत. दोन्ही पोरींचं आमासनी कळतया, आमच्या पोरींचं भलं बरं. दोघीसनी बी चांगल्या घरी देऊ, जिथं काळ्या सावळ्याचा रंगाचा भेदभाव नाही केला जाणार. तवा तुम्ही आता परत काही विषय काढू नकासा. असं म्हणून रागा रागातच सूप पाकडू लागली. सीताबाई पाय आपटतच निघून गेली. तिला वाटलं होतं धोंडीबाच्या मनात नाही होतं, पण मग जनाबाईला तरी गळ घालू बघावी. पण नवरा बायकोची एकी बघून सीताबाईचे पान इथून हलवून टाकले होते. धन्यवाद मित्रांनो. स्टोरी आवडल्यास चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.